याच्यामध्ये व्यावसायिकांसाठीचा मेळावा आहे की तरुण घडावेत, तरुणांचे जे काही पारंपरिक व्यवसाय आहेत याच्यामध्ये त्यांना आधुनिकीकरण मिळावं आणि साधा व्यावसायिक ते आंतरप्रिनरशिप त्याला कळावी. जे काही आजच्या तारखेमध्ये इंडियामध्ये शार्क टँक सारखे कार्यक्रम येतात ते आजच्या पिढीला अजून तेवढे माहिती नाही आहेत, तर त्याच्याही पेक्षा छान लेवलचे व्यावसायिक शिक्षण त्यांना मिळावं, मार्गदर्शन मिळावं, ही आमची त्याच्या मागची प्रामाणिक इच्छा आहे, अपेक्षा आहे. त्याच्यानंतर दहावी बारावीची मुलं जी आहेत त्यांच्यासाठी निबंध स्पर्धा घेतोय, तर त्यांच्यात हुशार मुलं जी आहेत, होतकरू मुलं आहेत, ती लवकर समाजाच्या पुढे यावी, त्यांना काही लागली गरज तर ती आजूबाजूच्या परिसरातून चांगल्या लोकांकडून मिळावी की त्यांना लवकर स्पीड घेता यावं, हे त्याच्या मागचं उद्दिष्ट आहे. त्याच्यानंतर एक अभ्यास दौरा आहे मुलांसाठीचा, किंवा रेग्युलर तुमचा प्रवास, रेग्युलर तुमचा व्यवसाय सोडून नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करण्यासाठी मुलांना जेवढं जास्ती वाव मिळेल, त्यांना माहिती मिळेल, तर तो देखील याच्यामध्ये उपक्रम आहे. आणि क्रिकेटची देखील स्पर्धा आहे. क्रिकेटची का, तर बौद्धिक बरोबर शारीरिक संपत्ती देखील आजच्या काळामध्ये पाहिजे. आणि आज बघतो आपण की जिकडे तिकडे बऱ्याच खाण्याच्या पदार्थात देखील भेसळ आहे. व्हिटॅमिन डी थ्री आणि बी ट्वेल्वचं मोठ्या प्रमाणावर आजच्या घडीला कमतरता सगळ्यांमध्येच जाणवू लागली. तर निश्चितच व्यायाम पाहिजे, शारीरिक संपत्ती व बौद्धिक संपत्ती ही तरुणांमध्ये वाढण्याची, वाढवण्याची व त्यांना बरीच माहिती मिळण्याचं आमचं प्रामुख्याचं उद्दिष्ट आहे.
कधी असणार आहे या नेमकं स्वरूप कसं असणार आहे, कोणत्या तारखेला कोणता मेळावा असणार आहे, काय?
हे जे आहे हे आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये नाही, तर जगात ज्यांचं नाव आहे असे शरदचंद्र पवार साहेब यांचा वाढदिवस जो बारा बारा म्हणजे बारा डिसेंबर या तारखेला आहे. तर आत्ताची येती बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस तारीख आहे, ज्या दिवशी आपण हे व्यावसायिक मेळावा ठेवून सुरुवात करतोय. आणि हा सप्ताह आहे, याच्यामध्ये आपण जेवढं जास्तीत जास्त तरुणांना, नवीन उद्योजकांना मोठं करता येईल, मार्गदर्शन मिळेल, तेवढा भारताचा, आपल्या भागाचा विकास होईल, हे उद्दिष्ट ठेवून आपण हे पुढे चाललेलो आहोत.
मी सुरेखा दमिष्टे, माजी सरपंच आणि माजी जिल्हा परिषद सदस्य. मी गेले तीस पस्तीस वर्ष ह्या कार्यक्रमा पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही घेतच आलो आहे. अंधशाळेत फळवाटप असेल, मूकबधिर शाळेत अन्नदान असेल किंवा वयस्कर लोकांना सन्मानचिन्ह वाटप असेल, जे जे आम्हाला शक्य आहे ते ते आम्ही करत आलो आहे. आता बारा बारा दोन हजार पंचवीसला साहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं हे कार्यक्रम घेत असताना मी माझी मुलं जशी घडली तशी आपल्या आजूबाजूचं सुद्धा परिसर सुधारावा आणि त्या दृष्टीने आम्ही विचार करून मुलांच्या संगनमताने आम्ही एकत्र हा कार्यक्रम तरुणांसाठी घेतला आहे की आता आपण पाहतो शहरामध्ये की नाही का वेगळ्या वेगळ्या टोळ्या, वेगळे वेगळे काय चुकीचं चाललंय, तिकडं मुलं का जातात? ती मुलं इकडे खेळाच्या माध्यमातून एकत्र आली, चांगल्या व्यावसायिक माध्यमातून एकत्र आली, त्यांचे विचार चांगले झाले, तर ती मुलं आपल्यासाठी आणि आपल्या सर्व राज्यासाठी, देशासाठी सुद्धा चांगलं काम होईल. आणि त्याला निमित्त साहेबांचा वाढदिवस हे ठरवून हे सगळे निबंध स्पर्धा असतील किंवा व्यावसायिकांच्या स्पर्धा असतील, हे सगळं घेण्याचं कारण म्हणजे हा मूळ उद्देश हाच आहे की आपल्याबरोबर हा तरुण समाज सुधारला पाहिजे, हा मूळ उद्देश आहे.
या कार्यक्रम
मार्गदर्शन करण्यासाठी कोणते मान्यवर असणार आहे आणि कार्यक्रम कुठे असणार आहे?
कार्यक्रम हे आम्ही धायरी परिसरातच, खडकवासल्याच्या परिसरातच घेणार. त्याचं कारण की माझा शेजारी पहिला चांगला झाला पाहिजे. ते शेजारची मुलं जर सुधारली तर त्याचं बघून बाकीचे मुलं सुधारतील. आणि प्रमुख पाहुणे म्हणून शहराध्यक्ष प्रशांत जगताप आणि आमचे माजी आमदार कुमारभाऊ गोसावी व इतर पक्षाचे सर्व पदाधिकारी, आमचे चांगले काम करणारे जे लोक आहेत ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, मी ते मानत नाही तसं. ज्यांना आवड आहे, ज्यांना चांगलं वाटतं त्या सगळ्यांनी आमच्या कार्यक्रमाला यावं असं माझं नेहमीच असतं. माझ्या सहकारी त्यामुळेच टिकून आहेत की मी कधीच कुणामध्ये असा मतभेद करत नाही. एक स्त्री आणि पुरुष दोनच जाती आपल्या मानवामध्ये आहेत आणि सगळ्यांची सुधारणा झाल्याशिवाय आपली पण सुधारणा नसते. एकटं सुधारून काही फायदा नसतो. त्यामुळं आपल्याबरोबरचे सगळे सुधारित हा मूळ उद्देश ठेवून आजकाल लोकांची शैक्षणिक, शारीरिक आणि मानसिक ताकद वाढली पाहिजे, तेव्हाच आपण आपल्या देशाला वाचवू शकू. आता कचरा असेल किंवा पाणी असेल, सगळं शासन शासन सुद्धा कोण आहे, आपणच आपल्यासाठी बनवलेलं शासन असतं. तर ही प्रत्येकाची जबाबदारी असते की मी स्वच्छ राहिलं पाहिजे, मी चांगलं राहिलं पाहिजे, माझ्या शेजाऱ्याशी चांगलं राहिलं पाहिजे, कचरा माझा मी व्यवस्थित ठेवला पाहिजे. हे सगळं आपल्या समाजाला आणि तरुणांना आता कळलं तर देशाची भावी पिढी चांगली घडेल, हा मूळ उद्देश आहे.
प्रदेश.